हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला झटपट अशी कांद्याच्या पातीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी एक गड्डी कांद्याची पात घेतलेली आहे. आधी स्वच्छ निवडून वगैरे कांदेसुद्धा व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत. तर आपल्याला एका साईडला कांदे करायचे आणि बारीक कांद्याची पात कट करून घ्यायची आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बारीक छान कवळी आहे कांद्याची पात, त्यामुळे आपल्याला छान व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची आहे. आपल्याला त्या कांद्याच्या पातीचा सुद्धा उपयोग करायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांद्याची पात कट करून घ्यायची आहे. एकदम छान बारीक कट केली की भाजी व्यवस्थित शिजते आणि खायला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. तर कांद्याची पात कट केल्यानंतर मी तुम्हाला कांदासुद्धा कट करून दाखवते. आपल्याला बारीक असा कांदा हा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांद्याची पात आणि कांदा कट करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी कांद्याची पात सगळी कट करून घेतलेली आहे. कांद्याची पातसुद्धा कट केलेली आहे आणि त्याबरोबर मी इथे कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे कांद्याच्या पातीचा. तर चला आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी लाल कलरच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे आणि ह्याला आपल्याला मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तयार करून घेते. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की जो कांदा आपण कट करून घेतला होता तो आपल्याला कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त असा ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाहीये. तर इथे मी कांदा हलकासा मऊ होईपर्यंत इथे मी कांदा परतून घेते. तर कांदा परतल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार केलं होतं मिरची आणि लसणाचं, तर ते वाटण घालायचं आहे. ते सुद्धा कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मिरची व्यवस्थित परतली की मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी लागतो, म्हणजे भाजी खूप जास्त अशी आपल्याला खाताना तिखट लागणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी व्यवस्थित मिरची परतवून घेतली आहे. मिरची परतल्यानंतर मिरची परतस तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर मिरची परतत असताना आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग माझ्याकडनं थोडंसं जास्त पडलेलं आहे. तर हिंगसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि इथे मी 10 ते 15 मिनटं मुगाची डाळ भिजत घातली होती. तर आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला मिरचीवर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तुम्हाला मिरची वाटून आवडत नसेल तर तुम्ही कट करून घातली तरी काही हरकत नाही. तर मुगाची डाळ परतवून घेतल्यानंतर आपण जी कांदापात कट केली होती ती कांदापात घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा तुम्ही लाईक केलं नसेल व्हिडिओला तर प्लीज एक लाईक नक्कीच करा माझ्यासाठी. तर आपल्याला कांदापात घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा नाहीये, कारण कोणतीही भाजी करताना आपण व्यवस्थित परतून घेतली की भाजी फारशी कमी होते, त्यामुळे कोणत्याही पालेभाज्यामध्ये नंतर मीठ घालायचं. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी कांदापात व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपली भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात भाजी अगदी छान शिजवून होते, कारण इथे मी कवळी कांद्याची पात वापरलेली आहे. तर भाजी पाहू शकता व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला माझी आजची कांदापातीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.